घर बांधायचं म्हटलं की सर्वात आधी उभा राहतो तो वाळूचा प्रश्न. मग ही वाळू आणायची तरी कुठून? कारण वाळूचे गगनाला भिडलेले दर हे कधीच सर्वसामान्य नागरिकांना परवडत नाहीत. सध्या बीड जिल्ह्यात तब्बल 1.75 लाख घरकुलांचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या याच घरकुलांना मोफत 5 ब्रास वाळू उपलब्ध करून देण्याचे शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना आता मोफत वाळू देण्याची कार्यवाही बीडचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी गतिमान केली आहे. त्या अनुषंगानेच त्यांनी बीड जिल्ह्यातील 13 वाळूघाट निश्चित केले आहेत. तसेच त्या त्या तालुक्यातील लहान नदी, नाले, ओढ्यामधीलही वाळू घरकुल लाभार्थ्यांना देण्यासाठी निर्देश दिले आहेत. विशेष म्हणजे पर्यावरण मान्यता प्राप्त असलेल्या वाळूघाटातून 10% वाळू घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्याबाबतही निर्देश आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील एकूण 36 वाळूघाटातून 37,129 ब्रास वाळू घरकुल लाभार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात येत आहे. सद्यस्थितीत ई निविदा प्रक्रियेतून लिलावामध्ये गेलेल्या एकूण 10 वाळूघाटामधून 9,099 ब्रास वाळू घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नमस्कार, मी अभिजित नखाते, आपण पाहत आहात Lokasha TV. इतिहासात पहिल्यांदाच बीड जिल्ह्याला घरकुलाचे मोठे टार्गेट उपलब्ध करून देण्यात आले आहे. जवळपास 1.75 लाख घरकुलांचा कार्यक्रम बीड जिल्ह्यात सध्या सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, CEO Jitin Rahman, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका संगीता देवी पाटील यांच्या मार्गदर्शनात या घरकुलांची कामे गतीने केले जात आहेत. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रास वाळू उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानेही बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या अध्यक्षतेखाली 8 डिसेंबर आणि 16 डिसेंबर रोजी सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार आणि सर्व गटविकास अधिकारी यांची बैठक घेण्यात आली होती. तसेच दरमहा महसूल अधिकारी आढावा बैठकीत घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध करून देण्यासंदर्भातही आढावा घेण्यात येत आहे. या बैठकीत घरकुल लाभार्थी वाळू निर्गती धोरणाबाबतच्या शासन निर्णय 8 एप्रिल 2025 आणि 30 एप्रिल 2025मध्ये दिलेल्या निर्देशानुसार मोफत वाळू उपलब्ध करून देण्याबाबत यावी असे निर्देश दिले होते. त्यानुसार बीड जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध करून देण्यासाठी बीड जिल्ह्यातील 13 वाळू गट निश्चित करण्यात आले आहेत. तसेच त्या त्या तालुक्यातील लहान नदी, नाले, ओढ्यामधील वाळू घरकुल लाभार्थ्यांना देण्यासाठी सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार आणि BDOंना निर्देश दिले आहेत. सर्व तहसीलदार आणि BDOंनी बीड जिल्ह्यातील लहान नदी, नाले, ओढ्याचे 80 वाळूघाट निश्चित केले असून त्यामधून 1271 घरकुल लाभार्थी यांना 2464 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार पर्यावरण मान्यता प्राप्त असलेल्या वाळूघाटातून 10% वाळू घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्याबाबतही निर्देश आहेत.
त्यानुसार बीड जिल्ह्यातील एकूण 36 वाळू घाटातून 37,129 वाळू ब्रास वाळू घरकुल लाभार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात येत आहे. सद्यस्थितीत ई निविदा प्रक्रियेतून लिलावामध्ये गेलेल्या एकूण 10 वाळू घाटामधून 9,099 ब्रास वाळू घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही वाळू घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी महाखनिज प्रणालीवर पास चलन देण्याच्या कार्यपद्धतीबाबत प्रशिक्षण देण्यात आले आहे. तसेच त्यासोबत SOP देण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेले 150 ब्रास वाळू बीडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी बीड आणि शिरूर तालुक्यातील लाभार्थ्यांना मोफत वाटप करण्यासाठी परवानगी दिली आहे. तसेच यापुढेही जप्त वाळू केलेली घरकुल लाभार्थ्यांना देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील घरकुलधारकांना महसूल प्रशासनाकडून वाळू उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून गतीने प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार सदर लाभार्थ्यांनी या मोफत वाळूचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वतः जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी केले आहे.